Anand Paranjape बोलतायत, आपण थेट पाहूयात.
त्यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा बाळगलेली आहे. पण गेल्या 2 दिवसापासून सातत्याने शिवसेनेचे शिवराळ Vijay Shivtare हे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तिस्थळांवर आघात करतायत आणि माननीय मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनलेले आहेत. त्यांना समज देखील देण्यात आली की नाही हे देखील महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होणार आहे का हे देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या विरुद्धच निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्वरित याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. एकीकडे म्हणायचं की पवार विरुद्ध पवार हा लढा आम्हाला मान्य नाही, सुनेत्राताई पवार यांचं काय सामाजिक कार्य आहे की त्यांना लोकांनी बारामतीच्या मतदान केलं पाहिजे असा देखील त्यांनी प्रश्न विचारला. मग 2014मध्ये कल्याणच्या जनतेने विचारायला पाहिजे होतं का की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काय योगदान होतं त्यांना मतदान करताना? आम्ही असं ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी म्हणायचं का की परिवारवाद बाद झाला, पवार विरुद्ध पवार नको, पवारांना मतदान करू नका, मग ठाणे जिल्ह्यातील शिंदेशाही हरवायची का? अशा प्रकारचा प्रश्न देखील ठाण्यातील जनता विचारू शकते. त्यामुळे आता वेळ आलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या वाचाळवीर शिवराळ नेत्यांना त्वरित कारवाई करण्याची वेळ आलेली आहे.